हाय फ्रेंड्स, आम्ही आत्ता आलेलो आहोत आमच्या आत्याच्या घरी, आदूच्या आत्याच्या घरी. सो आम्ही त्या तिथे बड्डे आणि त्यांचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला आलेलो आहोत. चला आपण बघूयात आज आम्ही काय करतोय ते. आदू हाय कर. हाय. इथे सई बसली. सई हाय कर.
सुरू करू इस पे प्लास्टिक है नहीं,
इथे बड्डेचं आम्ही असं डेकोरेशन वहिनींनी केलेलं होतं. वहिनींनी आणि विशालनी ना खूप सारे फुगे फुगवलेले, पण मनस्वी, संग्राम आणि अद्विका हे तिघंजणं जेव्हा खेळत होते त्यावेळेस त्यांनी सगळे फुगे फोडून टाकले आणि फक्त एकच फुगा त्यांनी इथे ठेवलेला आहे. बाकीचं डेकोरेशन तर काही आम्ही काही जास्त केलं नाही, फक्त जस्ट असंच थोडंसं केलेलं होतं. आणि पहिल्यांदा तर अद्विकाने औक्षण त्यांना केलं आणि तिला सांगितलेलं नाम ओढायला, पण तिने काही नाम नाही ओढला त्यांना. तिचं लक्ष होतं फक्त केकवरती. तिला चॉकलेट केक असल्यामुळे ना त्याच्यावरचं चॉकलेट खायचं होतं, तर ती नुसती चॉकलेट खात होती. पहिल्यांदाच तिने असं काही केलेलं आहे की ती केक तिला दिसला आणि तो चॉकलेट केक असल्यामुळे त्याच्यावरचं तिला चॉकलेट खायचं खूप क्रेविंग झालं असेल, म्हणून ती नुसतीच त्याच्यामध्ये हात घालून चॉकलेट खात होती केक. आणि अक्षरशः म्हणजे ना मी ज्यावेळेस हे आमचं सगळं प्रोग्राम चालू आहे एवढ्या वेळामध्ये अद्विकाला मी 4 ते 5 वेळा तिला घेऊन गेले मी आणि तिचं सगळं तोंड तिने चॉकलेटने भरवलेलं होतं. मी ते सगळं तिला क्लीन करून आणलेलं, पण परत तरीही तिची अवस्था तीच होती, सारखं ती चॉकलेट खात होती. आज ॲक्च्युली आमच्या नंदाव्यांचा बड्डे आहे आणि माझ्या नंदेच्या आणि नंदाव्यांच्या लग्नाची रिसेप्शन ॲनिव्हर्सरी आहे, फर्स्ट रिसेप्शन ॲनिव्हर्सरी आहे त्यांची ही. आणि त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी ते ज्यावेळेस त्यांच्या गावाला आत्ता गेलेले आसामला, त्या तिथे त्यांनी फर्स्ट ॲनिव्हर्सरी त्यांची साजरी केली. खूप छान आणि मस्त अशी त्यांची ॲनिव्हर्सरी तिकडे झाली. सो आम्ही इकडे रिसेप्शन ॲनिव्हर्सरी त्यांची आज त्यांच्या बड्डेच्या दिवशी इकडे सेलिब्रेट करत आहोत. आम्ही सगळेजण आज त्यांच्या घरी गेलेलो आहोत. आम्हाला त्यांनी आज इन्व्हाइट केलेलं होतं. तर हळूहळू सगळेजणच त्यांना आम्ही औक्षण करत होतो. त्यांच्या बड्डेबरोबर त्यांच्या ॲनिव्हर्सरी आहे म्हणून आम्ही दीदींनासुद्धा बसवलेलं होतं औक्षण करण्यासाठी. आणि आता जेव्हा सई तिला त्यांना औक्षण करत आहे तोपर्यंत अद्विकाला ही सेकंड टाईम आहे तिची की तिला मी सगळं तोंड स्वच्छ करून तिचं घेऊन यायची, पण ती परत परत येऊन ना सारखं तिला आहे ना केकमध्येच हात घालायचा होता. बघा माझ्याबरोबर सुद्धा तिने परत आहे ना त्यांना औक्षण केलं.
कसे जीभ बाहेर काढते बघा.
प्रिन्सेस.
ज्यावेळेस आहे ना अद्विकाला तिची आत्तू सांगत होती की मामांना औक्षण कर, त्यावेळेस ती काही औक्षण करायला त्यांना रेडी नव्हती, कारण तिने पहिल्यांदा त्यांना औक्षण केलेलं होतं. तर आता परत तिने केक खायला सुरुवात केलेली होती आणि ती मामांना आहे ना औक्षण करायच्या ऐवजीच त्यांना आहे ना भीती दाखवत होती.
मामांना विश करायचं आधू, असं नाही करायचं.
क्लॅप कर. क्लॅप कर.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday कर.
Thank you. कुछ तो एक किया.
चेरी ना. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
clap कर. वहिनी. थोड़ा सा, थोड़ा सा.
तुझा फेवरेट आहे ना हा?
बड्डेचा केक वगैरे कटिंग झाल्यानंतर सगळ्यांना एकमेकांना सगळ्यांनी असे छानपैकी त्यांना केक वगैरे भरवला. त्याच्यानंतर असं मस्तपैकी सगळं झाल्यानंतर आम्ही थोडेफार फोटो वगैरे शूट केले. अद्विका इथे आहे ना हे टेबल केकचा जो आहे ना तो असा पुढे मागे पुढे मागे ढकलत होती. आणि ज्यावेळेस आहे ना मी आधी त्यांना केक भरवला ना त्यावेळेस विशालनी आहे ना माझं शूटच नाही केलं. सो मग मला म्हटलं की तू परत एकदा कर, म्हणून मी थोडीफार चिडले त्याच्यावरती. पण It's okay, असंच आमचं आहे ना मध्ये मध्ये काहीतरी चालू असतं दोघांचं पण. त्याची आणि माझी चेष्टा मस्करी ही अशीच असते. आणि अद्विकाने बघा फायनली लास्ट टाईमला आहे ना, तिने लास्ट वेळेस ती अशी अवस्था होती अद्विकाची ही की तिने पूर्ण ड्रेसला चॉकलेट लावलेलं होतं आणि तिने तिच्या तोंडालाही सगळं चॉकलेट लावून घेतलेलं होतं आणि ती उभं राहून आहे ना इथे डान्स करत होती. आणि डान्स वगैरे झालं, सगळं झाल्यानंतर सगळ्यांनी आहे ना त्यांना गिफ्ट दिलं आणि त्यांना गिफ्ट दिल्यानंतर आहे ना त्यांना संग्रामनी ना एक कॅडबरी दिली, पण अद्विकाने त्यांना विश करायच्या ऐवजी आहे ना त्यांच्या हातामधनं ती कॅडबरी घेतली आणि तिला ती कॅडबरी पाहिजे होती आणि ती सगळ्यांना दाखवत होती की मला कॅडबरी <laughs> मिळाली म्हणून. आणि ज्यावेळेस मी तिच्या हातामधनं ती कॅडबरी काढून घेतली ना त्याच्यानंतर बघा ती अशी रडत होती आणि हे काही ती खरं रडत नव्हती, तिचे असे हे नखरे चालू होते.
दीदींनी बनवलेलं आहे मटण, रस चपाती आणि कोशिंबीर आहे, प्लस इथे बिर्याणी पण आहे. अद्विकाचे इकडे उद्योग बघा कसे चाललेत. बाबांच्या बरोबर बसली आहे ती आणि बेडवर बसून तिचं आहे ना लाईट बंद चालू करणं चाललंय. अद्विका से हाय. तू काय केलंय बघू मला, चॉकलेट्स कुठे कुठे लावलेत तू बघू, तुझा ड्रेस दाखव इकडे बघू, उभी राहा उभी राहा. अरे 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 शोग चॉकलेटने भरवलं. अ बाबा वाव कम अद्वी.
अशा प्रकारे आज आम्ही असा हा बड्डे सेलिब्रेट केला आणि त्याच्यानंतर छानपैकी असे सगळ्यांसोबत फोटो काढले. आणि हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा परत भेटूयात नवीन एका ब्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye.